नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक अतिशय महत्त्वाचा विषय, गहू काढणीपूर्वी पाणी कधी आणि कसे बंद करावे. कारण शेवटच्या पाण्यात चूक झाली तर गव्हाचे वजन, दर्जा आणि बाजारभाव यावर परिणाम होतो. तर चला सुरुवात करूया. गहू पिकात पाण्याचे महत्त्व. शेतकरी मित्रांनो, गव्हाच्या पिकात पाणी खूप, विशेषतः दाणे भरताना. योग्य वेळी पाणी दिल्यास दाणे भरदार होतात, वजन वाढते आणि उत्पादन चांगले मिळते. पण लक्षात ठेवा, उशिरा पाणी दिल्यास नुकसान होऊ शकते. दाणे काळे पडणे, बुरशी लागणे आणि साठवणीत कीड वाढणे याचा धोका निर्माण होतो. शेवटचे पाणी कधी द्यावे? गहू जेव्हा Dough स्टेजमध्ये येतो, म्हणजे दाणे कडक होण्याच्या अवस्थेत असतात, तेव्हा शेवटचे पाणी द्यावे. साधारणपणे मध्यम कालावधीचे वाण पेरणीनंतर 100 ते 115 दिवस, उशिरा येणारे वाण 120 दिवसाभोवती. यापुढे पाणी देऊ नये, म्हणजेच दाणे योग्यरित्या कडक होतील. पाणी बंद करण्याची अचूक वेळ. काढणीच्या 10 ते 15 दिवस आधी पाणी पूर्णपणे बंद करावे. यामुळे जमीन कोरडी होते, हार्वेस्टर किंवा मळणी चालवणे सोपे होते, दाण्यातील ओलावा 12 ते 14% राहतो, साठवण सुरक्षित राहते. ओळखीची खूण. जर तुम्हाला तारीख लक्षात नसेल तर ही सोपी खूण लक्षात ठेवा. गव्हाच्या लोंब्याखालील देठ जेव्हा पिवळा पडतो तेव्हा समजा पाणी देण्याची गरज नाही. ही नैसर्गिक आणि खात्रीशीर खूण आहे. जमिनीप्रमाणे पाणी नियोजन. जमिनीप्रमाणे पाणी नियोजन करणे देखील महत्त्वाचे आहे. हलकी जमीन असेल तर पाणी लवकर निघून जाते. पाणी बंद करण्याची वेळ काढणीच्या 10 ते 12 दिवस आधी. भारी किंवा काळी जमीन असेल, ओलावा जास्त टिकतो. पाणी बंद करण्याची वेळ काढणीच्या 15 ते 20 दिवस आधी. यामुळे दाण्यातील ओलावा योग्य राहतो आणि उत्पादन सुरक्षित राहते. उशिरा पाणी दिल्यास होणारे नुकसान. शेवटचे पाणी उशिरा दिल्यास काय होते? दाणे काळे पडतात, बुरशी लागते, साठवणीत कीड लागण्याचा धोका वाढतो, बाजारभाव कमी मिळतो. म्हणून शेवटच्या पाण्याची काळजी घ्या. निष्कर्ष. तर मित्रांनो, योग्य वेळी शेवटचे पाणी, काढणीपूर्वी वेळेवर पाणी बंद आणि जमिनीप्रमाणे नियोजन केल्यास उत्पादन चांगले, दाणे भरदार आणि दर्जेदार आणि साठवण सुरक्षित. म्हणून नेहमी शेवटच्या पाण्याची वेळ नीट लक्षात ठेवा. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच शेतीविषयक माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.